तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत येड लागलं प्रेमाचं याचा नवीन प्रोमो अपडेट झालेला आहे. बघूया काय होतं ते आजच्या प्रोमोमध्ये. तर राया म्हणतो की तुम्हाला माहिती करायचं आहे ना की चोर कोण आहे, तर मी माहिती देतो म्हणत, ए घोरपडे तू सांगते का मी सांगू, असं म्हणत राया तिथे तिथे सगळ्यांची तोंड चूप करून टाकतात व जयला ते विचारतात दुसरे लोक की सांगा की मग चोर कोण आहे, मंजिरीच आहे ना चोर, असं म्हणत बाहेरचे लोक म्हणतात. तेवढ्यात जय असा म्हणतो की नाही, मंजिरी चोर नाही आहे, या चोरीमध्ये राया आणि मंजिरीचा काही हात नाही, असे म्हणत ते सगळ्यांना सांगतात. गावातील लोक विचारतात की देवळात चोरी कोणी केली याचं नाव आम्हाला पाहिजे. तेवढ्यात जय बोलतो हे सगळं नाव घेणारच असतो की तेवढ्यात तो चुप होऊन जातो. बघूया का कोण.